नमस्कार, Easy Recipes सर्वांचे स्वागत. आज आपण vanillamilkshake कसा करायचा ते पाहणार आहोत. यासाठी आपल्याला लागणार आहे एक ग्लास तापवून थंड केलेले दूध, एक स्कूप व्हॅनिला आईस्क्रीम, एक टेबलस्पून साखर, एक चतुर्थांश चमचा व्हॅनिला इसेन्स, अर्धा चमचा खिसलेली कॅडबरी आणि दोन ते तीन बर्फाचे तुकडे. सर्वात प्रथम मिक्सरचे एक भांडे घेऊया. त्यात एक ग्लास तापवून थंड केलेले दूध, एक स्कूप व्हॅनिला आईस्क्रीम, एक टेबलस्पून साखर, एक चतुर्थांश चमचा व्हॅनिला इसेन्स आणि दोन ते तीन बर्फाचे तुकडे टाकूया. झाकण लावून सर्व साहित्य मिक्सरला फिरवून घेऊया. ग्लासमध्ये मिल्कशेक ओतून घेऊया. यामध्ये एक स्कूप व्हॅनिला आईस्क्रीम आणि खिसलेली कॅडबरी टाकूया. vanillamilkshake तयार. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.